भाजपच्या आमदार देवयानी फरांदे आणि माजी आमदार वसंत गीते यांच्यातला हा राडा लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी घडलेला आहे. हा राडा झाला आणि तेव्हापासून वसंत गीते आणि देवयानी फरांदे यांच्यातला राजकीय वाद पेटायला सुरुवात झाली. हा वाद लोकसभा निवडणुकीपुरताच मर्यादित न राहता अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आजी माजी आमदारांनी एकमेकांवर राजकीय चिखलफेक करत नव्या वादाला तोंड फोडलंय. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यानं निवडणुकीपूर्वीच राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या मुंबई नाका परिसरातील माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयाचे अतिक्रमण काढल्यानंतर या राजकीय वातावरणाला आणखीन धार मिळाली आहे. गेल्या 40 वर्षांपासून माजी आमदार वसंत गीते हे राजकारणात असल्यानं याच मुंबई नाक्याच्या संपर्क कार्यालयात दस्तूरखुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांनी या ठिकाणी बसून नाशिकमधल्या पहिल्या शिवसेनेच्या अधिवेशनाची तयारी केली असल्याचं वसंत गीते यांनी सांगितलंय.
या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य नाशिकच्या आमदार या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली, त्यांना इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेलं की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाही आहे, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलेंचं, जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे.
सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
तरीही शहराचे प्रथम नागरिक, नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर राहिलेले वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयावर महापालिकेनं बुलडोझर चालवलं आणि काही मिनिटात हे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात महापालिकेला यश आलं. अतिक्रमण काढण्यापूर्वी गीते समर्थकांनी महापालिकेच्या कारवाईला विरोध करत आयुक्तांचा लेखी आदेश दाखवा मगच अतिक्रमण काढा अशी मागणी केली होती. मात्र ही मागणी धुडकावून लावत आमच्याकडे लेखी आदेश आहे, त्यामुळे अतिक्रमण काढणारच असा पवित्रा घेत महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं वसंत गीतेंच्या कार्यालयाची जागा मोकळी केली. या कारवाईनंतर माजी आमदार वसंत गीते यांनी भाजपच्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांना लक्ष्य करत त्यांच्याच सांगण्यावरून ही कारवाई करण्यात आल्याचं प्रसार माध्यमांना सांगितलंय.
निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कशा अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेले सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार?
हॉकर्स.
समोर 24 तास इथं पोलीस बसलेले असतात. ते निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत. आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे. नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाही आहे आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू. पुढे जाऊ.
मान्य.
10 वर्षापूर्वी झालं ना हा प्रकरण, त्यावेळेस मी फाईल निघाली, त्यावेळेस मी फाईल अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या इथं आपली काही अधिकार नाहीये, हे डिमार्केशन झालेलं आहे सगळं आहे.
डिमार्केशन झाले.
पण पुन्हा आता नव्याने आमदार झाले, त्यांनी नव्याने काढलंय सगळं.
या अतिक्रमण मोहिमेशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं आमदार देवयानी फरांदे यांनी स्पष्ट केलं. वसंत गीते यांच्या पावित्र्यामुळे भाजपच्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा वसंत गीते यांच्यासमोर आव्हान उभ्या करणाऱ्या देवयानी फरांदे यांनीही मुंबई नाका परिसरात अवैधपणे जुगार अड्डा सुरू असल्याचं सांगत नवा वाद उपस्थित केलाय.
आणि महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करते. आज मला भाभानगर, भगवंतनगर वगैरे सगळा परिसर, गायकवाड नगरमधून अनेक फोन आले आणि नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अतिक्रमण होतं, गेल्या अनेक वर्षांपासून होतं. आणि आपल्याला जर आठवत असेल तर 5-6 वर्षापूर्वी तिथला जुगाराचा अड्डा होता, तो देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील अडकलेले होते, त्याच्यामध्ये त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली होती. आणि एखाद्या राजकीय व्यक्तीने उपमहापौरपद, महापौरपद आणि आमदारसारखी पदं भूषवल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती नाशिक महानगरपालिकेच्या DP रोडवरती 40 वर्ष अतिक्रमण करणं हे अतिशय गंभीर आहे. जनसामान्यांची वाट त्यांनी 40 वर्ष अडवली. 40 वर्ष त्या भागातील नागरिकांना DP रोडपासून वंचित ठेवलं. आणि काल जी महानगरपालिकेने मोहीम राबवलेली आहे, मी आयुक्तांना विनंती करणार आहे की महानगरपालिकेने ही मोहीम राबवताना झालेला खर्च हा त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे. आणि 40 वर्ष त्यांनी महानगरपालिकेची जागा वापरल्यामुळे त्यांच्याकडनं भाडे जे आहे हे महानगरपालिकेने 40 वर्ष रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने त्यांनी वसूल करायला व्याजासह पाहिजे.
विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर होणं बाकी असलं तरी आत्तापासून नाशिकमध्येच राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. अतिक्रमणाच्या कारवायांवरून विद्यमान आमदार देवयानी फरांदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार वसंत गीते यांच्यामध्ये पूर्वीपासूनच पडलेली वादाची ठिणगी आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणखीनच पेटली आहे. वादाची पडलेली ही ठिणगी कोणाला तारणार आणि कोणाला मारणार हे येत्या काळात स्पष्ट होणार असलं तरीही अप्रत्यक्षपणे पुन्हा एकदा शहरातल्या मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाविरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा राडा नाशिककरांना पाहायला मिळणार आहे.
ते माझ्या पाठीमागे कायम मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी महिला रुग्णालय मंजूर करून आणलं तर त्याला त्यांनी विरोध केला. असे असंख्य विषय आहेत की जे मी तुम्हाला सांगते की मी सूडबुद्धीने काम करणारी नाही आहे. मी कधीच आजपर्यंत आपण बघितलं असेल ते व्यक्तिगत पातळीवरती देखील जाऊन काम करत नाही आहे. परंतु निश्चित स्वरूपामध्ये जर ते आता माझं नाव घेत असते तर इथून पुढे मला त्यांच्यावरती नीट लक्ष ठेवायला लागेल. अजून त्यांच्या काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत.
मात्र फरांदे आणि गीतेंच्या या राजकीय राड्यात कोण सरशी ठरलंय हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.